आई थांबा आई, तुमची आरती उतारतो मी. अरे मैडम जी, पैसे दे दो हमारे को, हम जा रहे. चलो भैया, मैं भी दे देता पैसे. बोलो, कितने हो गए? सौ रुपये होना भैया. माय बाई सविता रोदिना काय रे आरती कीर्ती उतारता बापा, जाऊ दे, जे व्हायचं आहे ते झालं सविता. नाही नाही सविता, उतरते सासूची आरती. मरता मरता वाचली ना, एवढं अटॅकच्या इथून कोण वाचते? का का शांताबाई? होय होय, तुझी सून आरती उतारते माहिती घे. चलो भैया, मैं चिल्लर करता पैसे, आओ किराणे दुकान पर. गेले का चिंतेजी बाबा? सविता, या बारीनं पण त्या मला लय साथ दिली सविता, खरंच. या आई. पाहिजे माझी शांताबाई पडशीन गिळशीन खाली, अजून घरापर्यंत आणून घालणं मग हे काम होतं बाई. आता पाहतो काय येतं. शांताबाई चल येतो मी. सविता एकटीचीच आरती उतारता काय? मै बी उतार ना. बाबा तुम्ही घरीच होते, आईले जीवनदान भेटलं म्हणून आईची आरती उतारून राहिली मी. आई चला आता घरात, थांबा मी हात धरतो. चल मी धरतो शांती हात. धड झाली तू आता, काही नाही होत तुले. हा चिंतेचे बाबा, तुमच्या आशीर्वादानं अशीच धड झाली पाहिजे मी. चला घरात. राजाजीचा अजून पता नाही. आई म्हणते नाही राजा आला नाही काय घरी, कुठे गेली काय गेली. नाही नाही, आईले काही सांगत नाही आताच. सविता चल ना घरात. हा हा आली आली आई. आई या आई घरात आली आली सविता. आईले आता कोणतंच टेन्शन नाही द्यायला लागत ना, आईले काही सांगा नाही लागत. आईनं कधी विचारलं बी राजाजीबद्दल सांगून द्या लागेल. आताच बाहेर गेले. पाहिजे शांती पडशील. सविता बरं झालं मी घरी आली. उद्याची पाहि ना मोठी एकादशी आहे ना, आषाढी एकादशी. असं वाटे बाई काय माहीत सुट्टी होती की नाही सुट्टी होती दवाखान्यातून. नाही आई, जे होते ते चांगलंच होते आई. आई जा तुम्ही बेडरूममध्ये झोपून राहा आई. नाही नाही सविता, मला लय भूक लागली, झोपत नाही मी आता. झोपू झोपू शिवशिव जीव झाला माय. स्वयंपाक केला काय तू? आण बरं मला भाकर आणि हिरव्या मिरच्याची चटणी दे मला. आई हिरव्या मिरच्या खाता काय? आता तर बिमारातून उठले तुम्ही, संडास लागेल ना तुम्हाला? पहिलेच तर पचत नाही आई. नाही आई, हिरव्या मिरच्याची चटणी खाऊ नका आई तुम्ही. नाही नाही, तुम्हाला मी तुरीचं वरण देतो आणि मस्त भाकर देतो आई. थांबा तुम्ही, भात करतो पाच मिनिटात, तोपर्यंत अंग टाका तुम्ही. त्या मतानं सविता.
जमलं आता. आईने विचारलंच नाही राजाजी कुठे गेले काय गेले. नाही नाही, मी जवळ खोटं सांगून देईन, आताच गेले म्हणेन. कधी बी विचार म्हणेन आताच गेले. आई या नाही. सविता, लेकरं कुठे गेले? आई आहेत ना, ते खेळून राहिले. आई तुम्ही आराम करा आता. हा सविता, राजा आला का घरी? आई आताच बाहेर गेले ते. सविता, राजा तर दिसलाच नाही मला घरी. तू म्हणतो आताच गेले, मला तर सांगस का राजाजी आलेच नाहीत घरी अजून? कोण त्या सासूले कोण खोटं सांगून राहिली तू? चिंतेची बाबा आता आला असेल तो, उशीर आला असेल तुम्ही दवाखान्यात आल्यावर. हा बाई बरोबर आहे तुमचं. आई जा तुम्ही आराम करा आता. हा सविता कर मग भाकर कर माझ्यासाठी तू. बाबा थांबा थांबा, काय झालं पोरी? आणि तुम्ही आईसमोर असं कोण म्हणता? राजा आला नाही घरी, तुम्हाला माहित नाही काय? आईले अटॅक आला ना. अटॅक आल्या माणसाले बाबा काहीच टेन्शन द्यायला लागत नाही, सगळं चांगलं चांगलं सांगा लागते. नशेनं चांगलं तरी चांगलं सांगा लागते. त्याच्या डोक्यावर लवकर प्रेशर येते बाबा. हे माहित नाही का तुम्हाला? जरा वय झालं तरी तुमचं. मला नाही माहित. वा रे वा, वा रे वा अशाले. जमला आता. राजा आलता म्हणते घरी. मला तो धाक होता राजा घर सोडून गेला की काय गेला. नाही नाही, आता मला फ्रेश वाटून राहिलं. शांती, काय झालं शांती? काय तर टेन्शन घेतलं होतं ते? काही नाही चिंताची बाबा, मला आराम करू द्या जरा आता. आता दवाखान्यात झोपले नाही एवढी तर ती झोप झालीच नाही का आता? आम्ही तुले प्रेमाने विचारून राहिलो, आम्हाला काळजी वाटते काय झालं काय नाही. बायको होय तर तू अशी करतो. काही नाही ना, अचानक तब्येत खराब झाली. नाही नाही शांती, अचानक नाही झालं तिला काही, काहीतरी झाबरून काहीतरी तुले सांगितलं वाटते, नाही तर त्या काहीतरी टेन्शन घेतलं. झाबरू काय आला रे बापा मंदांदी, वांग्याचं तेल वळ्यावर काढता. जा तुम्ही, मला पाहू द्या जराबर. जाते शकुनाबाई, भेटली का तुम्हाला? थैली आणली म्हणे तुम्ही, थैली कोणती होय तर भेट घ्या शकुनाबाईची. थैली कोणती थैली आणली नाही? जा तुम्ही, ते शकुनाबाई सांगेन तुम्हाला कोणती थैली आणली तर. काय चालते दोघांचं ते तर त्याला माहीत. किती वेळची कागद चापलून राहिली, कोणते कोणते कागद पाहिजेत हे पोरीला विचारलं ना सांगतही नाही. माय बाई कौशल्याबाई सापडली वा घरी.
पार्वताबाई, अरे म्हणजे तू पहिली आलती का माझ्या घरी? नाही तर का माय तिसरा चक्कर होईना त्या घरी. का हो कौशल्या, कागद केले का मग ते? नाही ना माय, मय राहिला ना करायचं. ही पोरगी कोणते कोणते कागद पाहिजेत कोणते कोणते नाही सांगत आहे नाही बरोबर. मय करतो काय हो, मय जमीन काय, मापाशी सगळे कागद बिगद सगळं रेडी आहे. हे काय होय? आली राणी, राणी सांग ना ते आईले काय काय पाहिजे तर. फोन घे राणी, हे कागद काढले नाही पाय कोणते कोणते कागद पाहिजेत याच्यातले.
आई तुला म्हटलं ना माया मागचे कामं झाले की मीच तुला सेतूत घेऊन जातो सगळं करायसाठी. आधार कार्ड, आपली टी सी, राशन कार्ड, दोन फोटो. चार वेळा सांगत तुले, त्या लक्षात राहत नाही, त्याला मी काय करू?
राणी राणी बेटा मला सांग ना काय काय पाहिजे तर.
पार्वता मावशी तुले पगार भेटते ना महिन्याचा, हा तरी तू तुले लालूच आहे काय हे करायची कागदपत्र? मग हे करस ना तुला पगार बंद होऊन जाईल, सांगून देतो रे बाबा.
नाही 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 माझा पगार बंद नको करू बापा, पगाराच्या माथा तर जीवन जगून राहिली मी.
मग काय आशा करता दोन दोन याची, एक खाय आणि सुखी राय. आई ते कागद ठेवून देतो, ते कागद काढले ना सगळे. संध्याकाळी आपण नेट कॅफेवर जाऊ भरायसाठी. तू काही टेन्शन नको घेऊ, वेळ आहे ना त्याला अजून एकतीस ऑगस्ट पर्यंत टाइम आहे. काही चुकीचं करून टाकशील घाई घाई मग बसा लागेल तुले.
राहू देव कौशल्या, चल आता माझ्या मनातलं बी निघून गेलं. नाही तर राणी माझ्या मनात रुखरुख रुखरुखच होती, कागद करू की नाही करू की नाही करू, त्यामध्ये क्लिअर सांगून दिलं, जमलं आता. चल येतो मी. राणी काय झालं राणी तुले? ती मीटिंग कॅन्सल झाली त्यापासून तू अपसेटच दिसून राहिली मला. मूड खराब आहे का तुझा?
हा खराब आहे मूड, दे तू चांगलं करून.
चल आपण फिरायला जाऊ ना मग. चल ना राणी, आता पाहिजे उद्याची मस्त आषाढी एकादशी आहे, मस्त आपण विठ्ठलाच्या मंदिरात जाऊ, हा पूजा पाठ करू, पाय किती मन प्रसन्न वाटते.
प्रसन्न वाटते.
या पोरीला काय झालं काही समजून नाही राहिलं. चल आता एक टेन्शन चाललं गेलं फॉर्म भरायचं.
राजा कुठे गेला कुठे नाही, मला राजाची चिंता होऊन राहिली. पण घे राणी बेशरम कशी कानकोंडी झाली मग, कशी पळाली घरी. पण कायले असे धंदे करायला लागतात. देवा विठ्ठला पांडुरंगा, मायापोर आले त्या राणीले सद्बुद्धी दे रे बापा. पाय बरं पंढरपूरला जा लागते, कधी आजही गेलं तर पोचतो आपण एस टीनं. आता माझ्या जीवाले बरं वाटून राहिलं. सविता झाला का स्वयंपाक? हा बाई थांबा मी आणतो आणतो. आणू नको, मीच येतो तिकडे. तो पांडुरंगच शक्ती देते अंगांनी. माहिती सविता किती चांगलं गेलं होते, भाकर बेसन लोणचं मस्त सविता. आणि ही कायची भाजी बाई वा? आई भेंडीची भाजी बाई नाही तुम्हाला आवडते ना? कालच मी आणलाय बाजारात जाऊन तुमच्या आवडीचं.
सविता खरोखर चांगली आहे सविता तू, पण घे तुला सांगायचंही काम नाही. सविता लेकरं कुठे गेले? आलेच नाहीत अजून मी आली तेव्हापासून. आई एकदा खेळात लागले लेकरं की घरात येतच नाहीत लवकर, तिला कल्ला करू करू घरात घ्यायला लागते. हे समोरची शुभांगी निरा त्याच्यासोबत खेळतच खेळत राहते. मग मी म्हणतो माझे कामं होऊन जातात म्हणून आम्ही खेळू देत असतो. आई तुम्ही आता काही चिंता नका करू, करा आई तुम्ही जेवण करा. तुम्ही बसा सविता माझ्यासोबत. नाही आई महिले कामं राहिले, करा तुम्ही, आवाज देता काही लागलं तर. हा सविता ठीक आहे, करते कामं कर. पाय बरं देवा, एक घास गिटायला मन नाही होत. राजा कुठे गेला? पण आता सगळं टेन्शन डोक्यात ठेवून द्या लागते, आणि असं मग डोक्यात ठेवशील हे असं होऊन जाते, मग बिमारी येते. अवल्यात असली तिकून जुलूम, अवल्यात नसली तिकून जुलूम. लहान असले असं वाटे मायबापाले मोठे झाले की आराम भेटेन, पण नाही, लहान असले की सुखी राहतो आपण, मोठे झाले डबलचं टेन्शन येते. पण खरोखर देवा बरोबर आहे. चल खातो दोन घास, उद्याची आषाढी एकादशी आहे. राजा तू माझ्यासोबत किती खोटं बोल, पण मी ओळखलं तुले, तू राग रागच आला माझ्या घरी.
नाही नाही गणे, तसं काही नाही आहे. तूच तर म्हणस येत नाही माझ्या घरी, येत नाही माझ्या घरी, म्हणून आलो त्या घरी मुक्कामी.
खरं खरं सांग ना राजा, तू राग रागच आला. बायको संग भांडण केलं की शांता काकू सोबत भांडण केलं, सांग मला पहिले.
गणे ते ज्वारी तशी ना, चललो मी आजच.
नाही तसं नाही म्हणत तुले मी, राय राय तुला वाटेन तेवढा दिवस राय, तुझ्याच घर होय.
चल मी ऑफिसला जातो आज, तिकडूनच जेवण करून घेईन.
काय राजा गोष्टी करतो रे राजा तू, माझ्या घरी राहतं आणि बाहेर जेवतं, हे शोभते का तुले? माझ्या घरी जेवण करायला ये जो.
चल गणे येतो मी.
ठीक आहे राजा, ड्युटी कर. पाय तुला वाटलं तर घरी जाय, नाही तर माझ्या घरी ये, काहीच मनाई नाही तुले.
पाहतो मी. आईचा साधा फोन नाही आला. राजा कुठे आज काय आज, भली म्हणते माया पोरगा माया पोरगा. फोन घे, पोरगा कधी मेला एखाद्या ठिकाणी तरी आईला चिंता नाही ना बायकोला चिंता नाही.
नाही नाही मला नक्की माहीत झालं राजा भांडण करून आला. मला शांता काकूची भेट घ्यायला लागेल, आताच नाही घेत, जाऊ दे दोन एक दिवस.
राणीनं तर म्हटलं इथंच उभी आम्ही, अजून पता नाही राणीचा. लय रागून आला मला आईचा. किती मोठा प्लॅन केला होता, किती मोठा खर्च झाला, फुकट गेला सगळा खर्च.
राजा आता चालला काय?
हाव राणी, आता चालू दोन मिनटं झाले. आलता का तुला फोन घेऊन कोणाचा?
नाही बा, मला तर कोणाचा फोन नाही आला. काहून राजा काय झालं?
समजलं राणी मला, घरातले मग काही काहीच काळजी नाही आहे. मी विनाकारण बसलो याचा विचार करत.
चल राजा ड्युटीवर, माझं असं मूळ सगळं खराब झालं, एवढी चांगली प्लॅनिंग केली ती सुट्टी काढली. चल.
आता स्वयंपाक केला, आता भात हे जाळे गिळे झटकून झटकून बरं करतो, बस झालं मग, काही टेन्शन नाही. सविता आहे का घरी? सविता कोण आहे?
अहो माय बाई गुड्डी,
तिथे बापा साफसफाई सुरू आहे. अरे शांता मावशी, आई घरी नाहीत ना? आई शांता काकूची तब्येत खराब झाली होती की नाही, दवाखान्यात गेल्या होत्या, मग घरीच नाही आल्या तेव्हापासून. माय बाई काय घरी येईन, तिला माहिती आहे आपली सून सगळं सांभाळते. गुड्डी लय कामाची असं गुड्डी तू.
माय बी माय बी कव कव शेवंता मावशी.
महादेव बनत का घरी?
नाही घरी नाही.
आई काही कोणा काही म्हटलं नाही मला.
शेवंता मावशी बरोबर चान्स पाहिजे तुले. मी घरी नसले की मा सुनीले शिकून द्यायला येतो तू. माय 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 शेजारी शेवंता मावशी, तुले तर मी लय साधी पुढे समजली होती व, पण बरोबर पाहिलं ते मी घरी नाही. शिकू शिकू चालली मी घराच्या बाहेर. शिकू मा सुनील चांगलं शिकू.
मॅट झाली काय हो तू? मी काय शिकवते सुनीले?
मग मा मागं कशी काय आली तू? माझ्यासमोर कोण नाही आली सांग मला पहिले.
आई मी कोणाची शिकल्यानं शिकत नसतो आणि तुमच्यासारखे नाही आहो मी, जो म्हणेन त्याच्या मागं लागेन. तुम्ही घरी नव्हत्या ना, म्हणजे अशानं तर तुम्ही कोणाला घरात ये ना गुन्हा करसान. तू समजू नको सविता, मी काही ऐकून घेईन म्हणून.
मग माझ्यासमोर येत जाय तू. मै सून पहिलेच मला बरं नाही पाहत आणि तुम्ही बाया शेजारनी भडकून देता, अजून मला सासरवास होते ना मग. माहीत आहे का तुला शेवंता मावशी किती सासरवाशी नाव मी.
चल बाय चालली मी, अशी वात्रट बायकोच्या नादी नाही लागत मी.